आणि हा चला चला, हे गँग गेलं बघा मित्रांनो. काय दिलंय आहे तू सिंदुरीत?
शिदुरीत ना एक
मला काय माहिती. नाव घे, नाव घे लवकर. हा घे. माझी रिक्वेस्ट, तू माझा मित्र आहे ना, माझ्यासाठी काय पण करतो ना, फक्त दादाला अलीकडे बसून तू पलीकडे बस. आम आता हे केलं. ए दादा, तुला वळवा येईन का ती हँडल? बरं कसं वाटलं तुला काय?
चांगलं झालं बाबा, आनंद आहे, चांगला कार्यक्रम झाला. अज्ञान आहे ती पण चांगला केला.
चांगलं आहे ना? नुसतं सुपारी फुटली तरी भारी
हा, चांगला केला. सुपारी फुटली, जेवण चांगलं बनवलं, साऱ्याची गोडी राहिली, आनंदात सगळी हाय, कोण कुचमलं नाही, कोण रुसलं नाही, फुगलं नाही कोणी नाही.
नाही ना? पण तिने तोंड का तसं केलंय?
अं, ते कोणी केलं तोंड आता तसं?
नाही ते मग लय हसते म्हणून म्हणतोय ते, काय एवढे हसते.
कोणी नाही केलं, कोणी नाही केलं.
बरं बरं हो इकडं.
आ, हस हसू नको लय.
बरं क कसं वाटलं, कसं वाटलं वहिनी आज? छान वाटलं ना? आनंद. असंच आता साखर पुड्याला यायचं चार महिन्याने अजून काय वय. ताडे तुला कसं वाटलं? बरं ना, बरं वाटतंय ना आता? वहिनी तुम्हाला कसं वाटलं? छान. हे ह्यांचं बघून कॉपी हाणायची नाही तसलं छान. हा बस. तुला कसं वाटलं ग लेकाची सुपारी फुटली, कसं कसं वाटलं तुला काय?
छान वाटलं, आनंद झाला.
झालं असं बोलायला शिकायचं आता बरं का. स्पेशल चॅनल तुझं पण काढतो, थांब जरा. ए तुझ्या लिकीची सुपारी फुटली, कसं वाटलं ग? तुम्ही दोघे काय झालं आता?
इनी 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 झाले दोघी जणी.
ऊन ऊन होय का? होय काय? ही आता तुझी पोरगी ही, तुझी पोरगी ही बर का, आणि तुमच्या तुझं पोरग आणि तुझी पोरगी ती नवरा बायको झाली.
आणि माझी पोरगी ती.
कसं ना का लांबचं कसं वाटलं तुम्हाला?
लांबचं नातं, लांबचं झालं, फरक नातं झालं, फरका दूध.
बघा आता हे खानदान पण वेगळं, रक्त वेगळं, आईची आई आणि तुमची आई कुठे गेली?
आमच्या आई गेली कुंडीला.
तर तिथं तर तर तिथं बसली, तर ते गाडी गेली ना. तर बघितलं हे असं. आता ह्यांची तुम्हाला सांगतो सासू का इथं बसली आणि ही कडली सासू गेली तिकडं. हा अरे तू पोरग आहे का काय का तुला जन्म देऊन आणि मी फसलो का त्याच्या, मी लगीन करून फसलो का? हा बघितलं हो काय हो काय करून आलाय पायाचं, बघितलं ही पोरग माझं
ए, बघ तिथं पाटील पाणी दूध जा, बघ तिथं पाटील पाणी या.
कसं व्हायचं? अरे पोरगी माझी सोन्यासारखी गोड, बघितलं का? बरं दाद्या तुला कसं वाटलं रे बाबा
मस्त, एकदम छान आनंद झाला सगळ्याचा.
बाच्याची सुपारी फुटली?
एक नंबर.
तर मला तुझ्यापेक्षा माझ्या बाची सुपारी फुटली डबल आनंद झाला. ए बाबा मामा तुला कसं वाटलं? अरे विशेष खोल दोन बोट केली बाबा बाबा असं असतं. तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटलं, मस्त वाटलं.
छान. जोडा कसा वाटला?
छान जोड आहे,
हा ती पांडव सासू पूजा कसं वाटलं तुम्हाला?
एक लेवल मस्त मध्ये जोड आहे.
छान. आपला हस काय चेहरा काय असू द्या, कसला दिवस येऊ द्या.
हसलेला चेहरा, हसलेला चेहरा काय बी असू दे.
हा हस का चेहरा तुझा काय नाही विषय नाही.
दाजी थांबा, समध्यांचं घेतलंय. कसं वाटलं लिकीची सुपारी फुटली कस काय?
आता ते तू मामा तुला कसं काय वाटलं?
मला मला तुम्हाला सांगतो चेहऱ्यावर हास्यच आहे सकाळपासून.
मग तसंच आहे.
<laughs> तुमचं दिसतं पण कसं आज भारी वाटलं. तर समध्या तोंडाला जेवण मस्त झालं बघा. कार्यक्रम पण एवढा भारी केला की वाटत नव्हतं की सुपारी म्हणून लगीन असल्यानंच वाटत होतं. एवढं केलं तर तुम्ही लगीन सुपारी साखरपुडा कसा करचाल? तर तुला कसं वाटलं राधू?
सोमा आपण रात्री कितीला अडीचला झोपलोय का नाही?
हो अडे पावणे तीनला झोपलोय.
पाचला तर उठलो.
हा आणि पा लवकर झोपलो आम्ही वर. हा घ्या लाव तू पण गण नाना लाव.
नानाला गण लाव, सांगायला लागतंय काय?
हा नानाला नसती घालायची. विषय मित्रांनो, समद कार्यक्रम उरकला. आता जिकडं तिकडं निघायच्यात. जाताना आता शिदुरी आपलं परंपरा आलेली संस्कार की एक टोपलं आणि त्यामध्ये काळं मीठ टाकून आपलं त्यामध्ये देत होते. पण आता बॉक्स झाले तर इलेक्ट्रॉनिक टोपली संपली. काय दिले आहे तू सिदुरीत?
शिदुरीत ना एकावन्न पोळ्या दिलेत आणि अं, लाडू आणि ते काय म्हणतात पुऱ्या.
हा खारीक सुपारी पानं.
हा ते
पान सुपारी खारी हळकुंड
तर अशी सुपारी
त्याच्यात पान, ते हळदी कुंकू.
आनंदाने सिदुरी घेऊन जावा तुम्ही आणि तिकडं समजा चार बाया आया गोळा करा आणि त्यांना सिदुरी वाटा, समध्यांना गोड करा. काय हा तिकडला हिडो मला आला पाहिजे तुझ्या चॅनेलला मावशी.
हा बरोबर बरोबर. माझं तर काय बघ की आता आता कसा एवढा एवढा हाय होय म्हणते की मग द्यायचं त्याला.
मावशी पण बघ की माया पुली होय होय म्हणती. तर लाईट आली सत्य मावशी बघ.
हा
हा बघितलं म्हणजे पॉवर बँक आला म्हणजे लाईट आली माझ्यासाठी, तीच म्हणतोय मी. तर आके आता ती तुझ्या संग तिकडे येणार का कुठं वाटणार?
नाही मी जाणार तिच्या घरी.
हा जीवरवाडीत वाटायच्या.
जाणार थांबणार ती शिदुरीचं वाटावाटी करणार, बाया बोलवणार.
तू थांब आजच्या दिवस तिथं. हा थांब तिथं, तुम्ही थांबताय तिथं
बाया बोलवायच्या हळदी कुंकू लावून पान
उद्या जाणार मी
जमतंय करा मग तिथला कार्यक्रम ही हिला पण थांबा तिथं.
सुपारी देऊन.
हा जमतंय. ह्या ही दोघी
तिथं करणार मी. या दोन हा तिथंच आहे त्या.
तिथं तुम्ही थांबणार का इथं? हा जमतंय.
थांबते ते, उद्या जाणार आहेत त्या.
मग ही गेली काय सविता दहाजी गेले काय? गेले मग काय आला का तरी म्हणलं गप्पा का हाणत होत्या या आतमध्ये. हे दोघेच म्हणत होते बघ एवढीशी असून सुपारी फुटले आपलं ऐका कशात काय अजून. हा आपण गेल्या भांडू म्हणले. मी म्हणलं काय म्हणता अरे कशाला काय करत मामा म्हणले आम्हाला, आम्ही शिक्षणाचं बोलतोय. आहे का ही म्हणती मी कलेक्टर नाही मग एम पी सी लग्नाचं ती मैत्रिणी चालू होतं हिचं गुणगान गात आणि लय गांडव आता काय तुला सांगते. बरं असू द्या असू द्या आता ते हे करा सुधर व्यवस्थित न्या काय. हा जमत त्याला
अरे ते टोपली नव्हती, टोपली द्यायची असती बांधून. विषय काय झाला, काल आपला बाजार भरला नव्हता, ते बंद होता ना त्याच्यामुळं आपलं असं केलं ना तर पुन्हा का नाही एवढं एवढं टोपला
नाही जाऊ दे इलेक्ट्रॉनिक निघलं त्याचं.
आता आणायचं
नाही भेटते की बाजारात वीस रुपयाला भेटते ती. इतका खर्च केला ती आणायला काय त्याला पण.
तसंच करणार आहे का मी, तसंच गेल्यावर
हा झालं.
हिच्या टोपल्यात ठेवणार.
काय नाही, कसं आहे असं ते घरचंच आहे, कसं पण वर बुडून घ्या. हो गे माटे स्वाटिया, आम्ही म्हणतोय गेला गेला तू इथंच येड घालतो का रे? बघ इथंच आहे ती. जमतंय. सिद्धुरी पिदुरी बांधले, आता निघत्या जिकडे तिकडे. चला आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. चला.
पण बघ की.
पर नाना संगत असंच नाना घालची डोळ्यात बोट.
ही मावशीने मला शिकवलं, इथं दाखव. माझ्या मावशीने सांगितलं शिकवलं. ही मानधन ही असं असतं, ही असं असतं, हे बघ असं दाखवतो थांब.
कस?
इकडं मित्रांनो, इथं दादा इकडे ही इकडे. आणि शिदुरी उचलायचा मान आहे तुम्हाला सांगतो. सोलापूरचे आपले कलेक्टर साहेब नाव घ्यायचं असतं दादा. हा मग काय, शिदुरी उचलायची म्हणजे नाव नाव घ्यायचं असतं.
आता राहते की खाला उचलल्या.
ए काहीतरी नाव नाव घे ना मग काहीतरी.
तरी नसलं का
मग येड्या
मला काय माहिती.
नाव घे, नाव घे लवकर. हा घे घे. डडम डुम
तेजश्री.
डुम डबाक डुम डुम. चला फिटलं की आता आलं युट्यूबला, माहित नाही का तुला? डुम डबाक डुम डुम. चला चला. हो का शिदोरी घेऊन निघाला पुढं. गाडी इकडं आपली, इकडं नवरी क नवरदेवा कल्ली दोन. I I I I तरी मामी म्हणलं कुठं गायब झाला, कालवा फिलवा का नाही, आतमध्ये बसला का ना निवांत. आ
मग काय करू सांगा तुम्ही, तुम्ही सांगा तसं करते.
तिथं थांबायचं, हे करायचं.
आता मला जायचंय जायचंय म्हणून उठवलंय.
दादा दादा हो का या दादा आजोबा, दादा आजोबा पुढं बसल्यात गाड्या.
जेवण सुद्धा देऊन दिलं नाही नीट नेटकं.
दादा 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 गाडी नेणार का आता?
जेवायला पार जेवायला पार्सल करा पैसे मला, जेवायला मी नाही जेवले.
हित हित दादा जाणार का गाडी घेऊन आता पुढं आमचे? दादा दमन चालव गाडी.
हा जेवण सुद्धा नीट नेटकं दिलं नाही, जायचंय जायचंय करून आणि आता उशीर केला.
गाडीत बसून ठेवलंय.
आपा तर म्हणलं जेवाय सुद्धा जाऊ नका.
काय नाही, तुम्ही तिथं तुम्हाला सांगतो ही करा. थांबा शिदोरी ठेवू द्या आधी, बघू द्या गाडीचे मालक. तू दादाकडे आमच्या चावी दिली का रे? होय रे, दादा पुढं बसवल्यात म्हणजे नेत्यान का व्यवस्थित?
दादा येतील की गाडी.
कारण पाय चॉकअप होते तर दादाचं कधी कधी ब्रेकवर ठेवल्यावर.
अवघड आहे बघ. मग काय.
हा इकडे बघा शिदोरी ठेवली. कार्यक्रम झाला, हे झाला मस्त बघा मोकळा आता समजे. चला मॅडम या बसा.
म्हणजे आकाला म्हणतो ते नाही.
हाय काय कमल हे मॅडम.
ए बस पुढं बस.
हा राहता ना तुम्ही? होय
तुम्ही सोलापूरला नेऊन सोडत असाल तर राहते.
आज जमतंय की काय ना विषय तुम्हाला सांगतो, त्यातनं तोंड काढायचं वर सनरूम मधनं.
थांब शिदुरीला कसं काय
मामी आजपासून तुम्ही पक्के मामी बनला.
पक्या मामी मान्या.
हा तेच म्हणले की शिदुरी पुढं
कुठे सोडव त्यांना.
दादा म्हणते लग्न कुठे म्हणलं, दोन चार वर्ष टाइम आहे तोवर थांबला तर बरं होईल.
एक माझी रिक्वेस्ट, तू माझा मित्र आहे ना, माझ्यासाठी काय पण करतो ना, फक्त दादाला अलीकडे बसून तू पलीकडे बस. आमचं दादा बघ कसं, अरे जुनं ड्रायव्हर आहे ती, पहिले तसलं जिबड्या शिट वाहत होतं.
दादा म्हणते मला आज तरी उद्या तरी जायचं.
हो तरी जायचंय, मी तुम्हाला तुम्हाला सोडून जात नाही मी. अरे बाप्पा
सागर कुठे? सागर सागर
चला आता हे शिदुरी वाट लावतोय मित्रांनो, इकडे यायला लागलेत घरचे. दमन जा फोन कर.
हम्म त्याला काय लावलं बघ नाही. हा नवीन
ती सारख्या गाड्या बदलतोय बाबा, त्याला काय आहे.
सगळं बघितलं पाहिजे ट्राय करून कसं.
बरोबर आहे. फक्त फक्त बायको सोडून बाकी समजा ट्राय कर, दुसरं चेक नाही तर तुम्ही तर ट्राय करायला लागतं समजा. नवीन मार्केटला लय घ्यायला लागतं. कारण काय कसं वाटलं? सुधीर चालली ती.
शिदुरी चालली, भारी झालं.
हा, चला.
तिला करायचं
<coughs>
रक्त चढवलं, ताकद आली आता.
ही शिदुरी मित्रांनो.
अगं शूटिंग काढते
शिदुरी चालवली, निघाली गाडी बघा शेवटी. दमान जाऊ द्या रे. ए तुला हँडल वळवा येईन का? ए दमान जाऊ दे बाबा, दमाने दमाने. हा चला चला, हे गँग गेलं बघा मित्रांनो. आता हे केलं. ए दाद्या तुला वळवा येईन का ती हँडल? ती गुत ना उग राडा व्हायचं नाही तर ते मावशीच्या मांडी दे मा. हा चला शिदुरी पण दमान मावशी नीट बस. हा चला, सारे खुश.
झालं जिकडं ते झालं झालं.
तुझं झालं का?
ए लाटाळा गबस.
तुझं झालं का बाबा?
हा बघू दे ह्यांचं, बघू दे की. ए बाप्पा आपल्याला जरा एका ठिकाणी जायचं, चल.